मग ते कधीपर्यंत वाळवीन म्हणलं तो सगळी वाळू आली की पहिलेच ये ना काम करून टाका झालं तुमच्या कोण आहेत करू तुम्ही इड काय करताय अरे हिताल्लाचे पण हे काय हित्ता काय करतोय तू या बिल्डिंग मध्ये काय करतोय हा हो चालला होता म्हणलं बासा वरी जाऊन मोकळा दिसलं होत मोकळ दिसला हेच बरं दिसलं तिथं दुसरं तू कॉफी शॉप ती इकडं काहीतरी दुसरं बघायचं ना हा त्या आई बापान हे शिकले तुला आई बापावर जाऊ नका तुम्ही हा मग आम्हालाच जायची गरज आम नाही तुम्ही आमच्या इथं काय करताय उद्या इथं जर कोणी बघितलं तर काय करायचं उद्या साहेब आले माझ्यासमोर मी काम घेतलंय कॉन्ट्रॅक्ट सगळं आले होते जरा भेटायला इथं भेटायला आले तुला तुम्हाला माहित पाहिजे दुसऱ्याच्या प्रॉपर्टीत तुम्ही कसं काय घुसता हा बरे जाऊ द्या जाऊ द्या सॉरी इथून पुढे येत नाही इथून पुढे येत नाही आधी किती वेळ आली एकदाच आले पहिल्यांदाच आले आताच आले आई बापाला माहिती की आई बापाला कसं माहिती आई बापाला कसं माहिती असणार आई बापाला सांगून प्रेम करतात का मुली मग प्रेम करायला जर तुला एवढं जर सांगायचं माहित होतं तर भी तर यायचं नाही ना तिकडच बसायचं कुठंतरी कॉलेज करायचं कॉलेजच करायचं नीट जर प्रेम असेल तर हित कुठं हित आला ना पहिल्यांदा काय म्हणते यांना काय वाटत नाही नाही ते सगळं जाऊ द्या पण तुम्हाला मानलं बरं का आपण आयला एवढं चांगलं कॉन्ट्रॅक्टरनी काम केलंय की लोक प्रेम करायला यायला लागले इकडे हाँ? अरे तुमचं कॉलेज काय किती लांबी असेल तू काय करतो रे दहा किलोमीटर लांब आहे काय करतो तुला मेनच राहू येत नाव सॉरी इथून पुढे चुकी झाली इथून पुढे तुम दहा किलोमीटर तुम्ही दमला प्रवास करून मग मुक्काम करायची जागा आहे का तुमची मुक्काम करा नाही पाच दहा मिनिटं बसा म्हणलं सावली पण पडते चांगली काय दहा रुपयाला इथं लपडे करायला आम्ही इथे बांधून ठेवले की अरे उद्या असेल उद्या तुमच्यामुळे इथं उडी हल्ली काय झालं ते आमचं इकन का आम्ही बँकेत लोन काढू नये प्रॉपर्टी डेव्हलप करतोय बाबा विकल का, का तुम्ही सांगा तुमच्या काय करनास तुमच्या दिस भांडण झाले टाकवी उडी काय करायचं आम्ही इथं पण जाऊ द्या सॉरी चुकी झाली तुमचं कुणी असेल तुम्हाला चुकी गैर असं सांगितलं असेल की जर प्रॉपर्टी कोणाला दिली असेल नाहीतर सांगितलं कळतं गट गपाना मारू नका ना त्याला मारू नका पहिल्यांदा चुकी हात लावू नका आंगाला लावू नका इथे ओ हात लावू नका माझा काय तुम्ही सांगा ना समजून मग हात कसला लावतो तुम्ही अंगाला मग हित परत यायचं नाही नाही म्हणले ना मग झाली चुकी म्हणले ना मग ती तुझ लावू नका इत मी मी आता हातच लावला दुसरा पर कापून टाकीन आला बोला ना मग पुढचं पुढ आला आवाज आवाज खाली कर जरा शांत बस जरा किती बोलतेस तू या गावन बोलते असच बोलते काय मग तुम्ही सांगा हात तुम्ही तुमचा तुमचा फोटो काय काढताय तुम्ही पण

हे आपला एक वॉचमॅन ठेवून टाक तिथे हे काय बाटल्या बिटल्या दारूच्या रोजा पडल्या तिथे हे मला वाटतंय आपलं थोडं दिवस काम बंद होतं हे असलंच चालू झालंय वाटतं इतकं नाटक असतो